नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बोलणार आहोत एका सामाजिक विरोधाभासाच्या संदर्भामध्ये. दोन व्यक्ती आहेत, दोन्ही व्यक्ती एकाच समाजाच्या आहेत. एकावर गुन्हे दाखल आहेत आणि दुसरा त्याच गुन्ह्यामध्ये त्यांना अटक झाली पाहिजे आणि न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी करतो. जो न्याय न्यायाची मागणी करतो त्याला व्हिलन केलं जात आहे आणि जो आरोपी आहे त्याला दैवत मानलं जात आहे. ही गोष्ट आहे बीड जिल्ह्यातली. संतोष देशमुख जे सरपंच होते त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. त्या हत्येतील काही आरोपी पकडलेत, काही फरार आहेत. त्यातील मुख्य सूत्रधार म्हणून वाल्मिक कराड यांचं नाव घेतलं जात आहे. हत्या झाल्यानंतर याची मोठी चर्चा झाली आणि नंतर दोन कोटी खंडणीच्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांच्यावर बीड जिल्ह्यातील केज पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला. त्या अगोदरही त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. हे प्रकरण पेटलं, विधिमंडळामध्ये चर्चा झाली, विरोधी पक्षाच्या आमदारांनी या संदर्भात आवाज उठवला, सत्ताधारी पक्षांनी हे प्रकरण लावून धरलं. हे प्रकरण प्रचंड चर्चेत आल्यानंतर राज्यभर एक वेगळंच वातावरण पेटलं. तीन दिवसापूर्वी बीडमध्ये याच अनुषंगाने एक मोठा मोर्चा निघाला जो पाच तास चालला. या मोर्चामध्ये विरोधी पक्ष, मी जे बोललो विरोधी पक्ष असतील, सत्ताधारी पक्ष असतील, त्या व्यक्तींचे भाषणं झाली. छत्रपती संभाजीराजेंचं देखील भाषण झालं, दीपक केदार जे आहेत त्यांचं देखील भाषण झालं. यासोबतच त्या ठिकाणी विरोधी पक्षातील आमदार जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे जे आमदार आहेत जितेंद्र आव्हाड, त्यांचं देखील भाषण झालं. त्या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांनी येऊच नये म्हणून त्यांना अनेक फोन करण्यात आले. त्यांचे स्क्रीनशॉट, कथित स्क्रीनशॉट देखील ते त्या ठिकाणी सभा झाल्याच्या नंतर ते बाहेर व्हायरल करण्यात आले. काही मंडळींनी सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यावर रान पेटवलं. नंतर लगेच जितेंद्र आव्हाडांनी त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये तशा तक्रारी देखील देऊन तशी त्या त्यातील प्रकरणातील जे आहेत मूळ दोषी त्यांचा शोध घेण्याची देखील मागणी कर त्या ठिकाणी केलेली आहे. मूळ विषय असा आहे की जितेंद्र आव्हाड जे महाराष्ट्राला परिचित, ज्या ज्यावेळी अन्याय अत्याचाराच्या महाराष्ट्रात घटना घडतात किंवा महाराष्ट्राच्या बाहेर, त्यावेळेस ते पेटून उठतात, रस्त्यावर उतारतात. एक मोठं नाव त्यांचं त्या ठिकाणी भूमिका घेऊन रस्त्यावर उतरणारा एक नेता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. ते या प्रकरणात उतरले. तसेच इतर जर होतेच, संदीप क्षीरसागर असतील, बजरंग सोनवणे असतील, सुरेश धस असतील, बाकीचे इतर असतील, प्रकाश सोळंके असतील, यांनी तर आवाज उठवलाच ही बीड बीड जिल्ह्यातील हे नेत्यांनी. मात्र एक बाहेरचा मुंबईमधला एक नेता येतो जो आपल्या समाजाचा असतो, तो इथं येतो, रान पेटवतो, सभागृहात बोलतो. त्यांनी इथं आलंच नाही पाहिजे म्हणून त्यांना फोन केले जातात, त्यांना धमक्या दिल्या जातात. मात्र ते येतात, कुठल्याही धमक्यांना बळी न पडता ते येतात, भाषण करतात, मागण्या करतात. त्यानंतरही त्यांच्या संदर्भामध्ये एक त्यांना व्हिलन करण्याचं काम केलं जातं. त्यामुळं एक महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय? केवळ हे हे आपण केवळ हे दोन व्यक्ती एका समाजाचे हाच विषय नाही, तर महाराष्ट्रामध्ये मागील काही दिवसांपासून ह्या घटना फार बघायला मिळत आहेत की एखाद्या प्रकरणामध्ये आपला जो जवळचा व्यक्ती जो आहे तो त्यात त्याच्यावर गुन्हे दाखल होतात, तो आत जातो, तरी त्याला दैवत मानून घेण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये मागील काही दिवसांपासून चालू आहे आणि हे अत्यंत वाईट आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या ह्या गोष्टी आहेत, ह्या कुठंतरी थांबल्या पाहिजेत. आणि हे असं करणारी मंडळी कोण आहे, तर ही निश्चितच तरुण मंडळी आहे. या प्रकरणामध्ये आता जरा आपल्याला सिनियर मंडळी पण दिसत आहेत, ते म्हणतात की आम्ही ओबीसी आहेत म्हणून आमचं नाव घेतलं जात आहे. यात जे वाल्मिक कराड आहेत ते धनंजय मुंडेच्या अत्यंत जवळ जवळचे आहेत. काही दिवसापूर्वीच पंकजा ताईंनी तर अक्षरशः असं बोलताना सभेतच सांगितलं होतं की वाल्मिक कराडशिवाय धनंजय मुंडेचं पानही हलत नाही. त्यावरून देखील जितेंद्र आव्हाड सातत्याने विधिमंडळामध्ये बोलले होते, विधिमंडळाच्या बाहेर देखील बोलले होते, जे नागपूरला आता हिवाळी अधिवेशन झालं त्या ठिकाणी. हे सगळं असं होत असताना कुठेतरी समाजाचे दोघंच जण आहेत आणि एकावर गुन्हे अगोदरचे पण दाखल आहेत, ज्याच्यावर आत्ता खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे, ज्यांचं सरपंचाच्या हत्याकांडातलं मूळ सूत्रधार म्हणून ज्याचं नाव घेतलं जात आहे त्या व्यक्तीचा बचाव केला जात आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे आपल्याला संविधान दिलं आहे, त्या संविधानातल्या ज्या तरतुदी आहेत, जे कायदे आहेत, ज्या कलम आहेत, त्यानुसार गुन्हे दाखल झालेले असताना देखील आपण एखाद्या व्यक्तीचं समर्थन करतो, म्हणजे आपण संविधानातील त्या कलमावर, संविधानावरच आपण कुठेतरी प्रश्न उपस्थित करतो का काय, असा देखील प्रश्न या ठिकाणी आपल्याला पडला पाहिजे. मात्र तो पडत नाही. कुठंतरी आपण आरोपीचं समर्थन करतोय आणि जे मागणी करतात, जे आपल्याच समाजाचे आहेत, त्यांना कुठेतरी आपण विलन करतोय. हे प्रकार मला असं वाटतं की हे महाराष्ट्रात महाराष्ट्राला कुठेतरी वेगळेच वळणावर घेऊन जाणारे आहेत आणि हे महाराष्ट्राच्या एकूणच संस्कृतीला निश्चितच भूषणावह नाहीत. हे हाय प्रकार कुठंतरी थांबायला हवेत अशी देखील एक मागणी केली जात आहे. आपल्याला काय वाटतं, आपील आपण देखील कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हावं अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपण निश्चित चॅनलला सबस्क्राईब करावं, आमचे व्हिडिओ आवडले तर ते शेअर करावं. धन्यवाद.